नमस्कार मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्य तेवीस मार्च वीसशे पंचवीस ते तीस मार्च वीसशे पंचवीस म्हणजेच पुढील आठवडा आपणा सर्वांचा कसा जाईल याबाबत आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आपणा सर्वांच्या Awadhut Research पुन्हा एकदा स्वागत. ज्यांचा या आठवड्यात वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माजी कॅबिनेट मंत्री आणि राजकारणी स्मृती इराणी यांचा तेवीस मार्च रोजी वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शहीद दिन भारत मातेचे वीर सुपुत्र थोर क्रांतिकारक भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना विनम्र अभिवादन. देशातील सर्वात मोठी क्रिकेट लीग I P L वीसशे पंचवीस क्रिकेट संघातील सर्व क्रिकेटपटूंना आणि प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. हे कालपासून बावीस मार्चपासून सुरू झालेली आहे आणि सी एस के वर्सेस एक मॅच कोलकाता नाईट रायडर ही एक मॅच पूर्ण झाली देखील, ज्यामध्ये नाही आर सी बी बँगलोरची मॅच आर सी बी जिंकले. त्यामध्ये निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच गुढी, नवे वर्ष आले घेऊन गुळ साखरेची गोडी. गुढीपाडवा हा सण पुढच्या तीस मार्चला म्हणजे पुढच्या रविवारी आहे. त्याबाबत मी माझ्या आजचे पंचांग या भागात त्याबाबत मी काही माहिती कव्हर करेल. तर तुम्ही पुढील आठवड्यात येणारा माझा आजचे पंचांग हा व्हिडिओ अवश्य बघावा. एक सुविचार, मनापेक्षा सुपीक कोणतीही जागा नाही, तिथे जे पेराल ते जलद उगवले जाते, मग ते प्रेम असो वा द्वेष, गणगण गणात होते. संत श्री gajanan_maharaj_shegaon. स्वामी श्री स्वामी समर्थ. खोटं बोलणाऱ्याला मित्र आणि खरं बोलणाऱ्याला शत्रू लगेच मिळतात. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. आजच्या आरोग्य टिप्स. गुलकंद खाण्याचे फायदे. आम्लपित्त आणि छातीत जळजळ कमी करते, उन्हाळ्यात डिहायड्रेशन टाळण्यास मदत करते, रक्त शुद्ध करते, ज्यामुळे त्वचेचा रंग सुधारतो. गुलकंद शरीराची उष्णतेपासून संरक्षण करते, पचन शक्ती सुधारून पोटाच्या समस्या कमी करण्यात उपयुक्त असे गुलकंदाने फायदे होतात. वार्षिक राशी भविष्य मी मेष ते मीन राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाईल व तसेच मी मंथली मासिक राशी भविष्य म्हणून देखील कव्हर करत असतो. मेष ते मीन राशीला एप्रिल हा महिना कसा असेल तर हे तुम्ही व्हिडिओ अवश्य बघावे, त्यातून तुम्हाला वर्षाचे किंवा महिन्याचे मार्गदर्शन मिळेल. चला तर आता आपण तेवीस मार्च ते तीस मार्च वीसशे पंचवीस चे राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. सर्वप्रथम आपण साप्ताहिक राशी भविष्याची गणना काय असते ते बघूया. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. तर मेष राशीचे पुढील आठवड्याचे राशी भविष्य हे जी माहिती समोर तुम्हाला दिसते आहे पी पी टीमध्ये, ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, थोडा व्हिडिओ पॉज करून. मी ते रिपीट होईल म्हणून म्हणत नाही आहे, मी सरळ राशी भविष्यच सांगणार आहे या आठवड्याचे. तर मेष राशी, या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत नवीन संधी येऊ शकतात. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर आठवड्याची सुरुवात खूप चांगली होणार आहे. शुक्रग्रहाच्या उदयामुळे वैवाहिक जीवनात सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. भागीदाराशी संबंधित कामात तुम्हाला फायदा मिळू शकेल. या आठवड्याचे तुमचे आरोग्य सामान्यतः चांगले राहील. आर्थिक परिस्थितीला बरीच चांगली राहील. तुम्ही तुमच्या मनातील भावना तुमच्या प्रियकरासोबत शेअर करू शकता. प्रशासनाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. वृषभ राशी, दुसरी रास, या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत नवीन संधी येऊ शकतात. नाही, वृषभ राशी दुसरी रास, तुमच्या राशीच्या अकराव्या घरात ग्रहांचे एकत्रीकरण कामाच्या ठिकाणी फायदेशीर ठरेल. व्यवसायात उत्पन्न चांगले राहील. कुटुंबात आनंद राहील. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत चांगला वेळ घालवाल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. घरातील वडीलधारी मंडळी तुमच्यावर खूप खुश असतील. तुम्ही ठरवलेली उद्दिष्टे सहज साध्य कराल. तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचा विचार करू शकता. तुमच्यासोबत राहणारे लोक तुमच्यावर खूप खुश असतील. गुरुवार आणि शनिवार हे खूप आनंददायी दिवस असतील. तिसरी रास मिथुन रास. <clears throat> या आठवड्यात तुम्ही जुन्या योजना पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला मदत आणि सहकार्य मिळेल. व्यवसायात फायदेशीर परिस्थिती निर्माण होईल. तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे. घरी शुभ कार्यक्रमाची योजना आखली जाईल. तुमच्या गुरूंकडून मार्गदर्शन मिळाल्याने तुम्हाला एक नवीन दिशा मिळेल. तुम्ही घरातील जबाबदाऱ्यांमध्ये खूप व्यस्त असाल. तुमच्या सल्ल्याचा लोकांना खूप आनंद होईल. गुरुवार ते शनिवार हा काळ खूप शुभ राहील. चौथी रास कर्क राशी. रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू केले जाऊ शकतात. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत लग्नाबद्दल चर्चा करू शकता. सर्जनशील कामांमध्ये विशेष रस घ्याल. व्यवसायात तुम्हाला मोठे यश मिळेल. विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्कृष्ट निकाल मिळतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. तुमच्या क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करा. वडिलांकडून मदत घेतल्याने तुम्हाला फायदा होईल. कमिशनशी संबंधित व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. लोक तुमच्या सकारात्मक स्वभावाचे कौतुक करतील. सोमवार आणि मंगळवार हे सर्वोत्तम दिवस असतील. पाचवी रास सिंहरास. या राशीत आठवड्याची सुरुवात प्रवासासाठी आनंददायी राहील. या आठवड्यात रिअल इस्टेटशी संबंधित प्रकरणे सोडवली जाऊ शकतात. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. तुम्हाला तुमच्या शरीरात चपळता जाणवेल. व्यक्तिमत्व सुधारण्याचा प्रयत्न कराल. विवाहयोग्य लोकांसाठी लग्नाची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. कौटुंबिक व्यवसायात उत्पन्न वाढेल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही नवीन व्यवसायाची योजना आखू शकता. तुम्ही धार्मिक कार्यात विशेषतः सक्रिय असाल. कामाच्या ठिकाणी तुमचा आदर वाढेल. मंगळवार आणि गुरुवार हे शुभ दिवस असतील. सहावी रास कन्या रास.
संपूर्ण आठवडा यशाने भरलेला असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या कुटुंबाची खूप काळजी घ्याल. या आठवड्यात प्रलंबित कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. तुम्हाला सिनेमा आणि वेब सिरीजमध्ये खूप रस असेल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. परदेशी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांना उच्च पद मिळू शकते. तुम्ही सर्व काम संयमाने करावे. जुन्या घरात दुरुस्ती आणि पुनर्बांधणीचे काम करता येते. वैवाहिक जीवनात आनंद राहील. सोमवार आणि शनिवार हे विशेषतः शुभ दिवस असतील. पुढील राशी तुळ, सातवी रास. हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमची गतिशीलता वाढेल. मित्रांच्या मदतीने काही महत्त्वाचे काम सुरू करता येईल. सरकारी कामात यश मिळेल. तुमच्या जोडीदाराबद्दल प्रेम आणि पाठिंबा वाढेल. तुम्ही नवीन प्रकल्पात पैसे गुंतवू शकता. तुम्हाला तुमच्या शिक्षकांचे आणि मोठ्यांचे आशीर्वाद मिळतील. तुम्ही आवश्यक कामे वेळेपूर्वी पूर्ण कराल. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खूप खुश असतील. तुम्ही घरासाठी महत्त्वाची खरेदी करू शकता. रविवार आणि शुक्रवार हे खूप शुभ दिवस असतील. पुढील राशी वृश्चिक, आठवी रास. या आठवड्यात तुम्हाला व्यवसायात यश मिळू शकते. तरुणांमध्ये नवीन प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला नवीन तंत्र शिकण्यात रस असेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी उत्तम संधी मिळू शकतात. आठवड्याच्या मध्यात एखाद्या महत्त्वाचा व्यावसायिक प्रवास होऊ शकतो. कुटुंबातील वातावरण खूप चांगले राहील. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. सोमवार आणि मंगळवार हे खूप शुभ दिवस राहील राहतील. पुढील राशी धनु ही नववी रास. आठवड्याच्या सुरुवातीला करिअरच्या बाबतीत नवीन संधी मिळू शकतात. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत खूप चांगला वेळ घालवाल. वेळेचा अर्थपूर्ण वापर कराल. तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात कराल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ विशेषतः फायदेशीर ठरेल. तुमच्या मुलांच्या प्रगतीने तुम्ही उत्साहित राहाल. कुटुंबातील आजारी सदस्याच्या आरोग्यात सुधारणा होऊ शकते. उधार दिलेले पैसे परत मिळ केले जातील. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. मित्रांसोबत सहलीला जाऊ शकता. रविवार आणि गुरुवार विशेषतः शुभ राहतील. पुढील राशी आणि दहावी रास मकर. या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्ही नवीन वाहन आणि घर खरेदी करण्याचा विचार करू शकता. कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये मोठा बदल घडवू शकता. वैवाहिक संबंध अधिक दृढ होतील. लोक तुमच्या विचारशीलतेची आणि बुद्धिमत्तेची प्रशंसा करतील. जर तुम्ही कोणत्याही मुलाखतीत सहभागी होत असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. मित्रांसोबत चांगला वेळ घालवा. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचा समन्वय उत्तम राहणार आहे. सोमवार, मंगळवार आणि शनिवार खूप आनंददायी असतील. पुढील राशी कुंभरास ही अकरावी रास. हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ राहील.
कामाचे वातावरण चांगले आणि सहकार्याचे असणार आहे. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून महत्त्वाचे सहकार्य मिळेल. तुम्हाला खूप चांगली माहिती मिळू शकते. वैवाहिक जीवनात सुसंगतता राहील. कुटुंबात उत्साहाचे वातावरण असेल. तुमचा जोडीदार तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत पुढे जाण्यासाठी प्रेरणा देईल. लव्ह बर्ड्स यांचे नाते अधिक रोमॅन्टिक बनण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला संगीत आणि ललित कलांमध्ये रस असेल. रविवार, गुरुवार आणि शुक्रवार खूप चांगले जातील. पुढीलची पुढील राशी मीन राशी ही अखेरची आणि बारावी रास. आठवड्याची सुरुवात व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची असेल. या माध्यमातून तुम्हाला अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळतील, जे भविष्यात तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. प्रेमसंबंधांबद्दल तुम्ही खूप उत्साहित असाल. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी मिळतील. आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराला भेटवस्तू देऊ शकता. तुम्हाला तुमच्या कामाच्या शैलीचा पुनर्विचार करावा लागू शकतो. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी बदलण्याची संधी मिळू शकते. तुमचा दैनंदिन दिनक्रम संतुलित ठेवण्यासाठी तुम्ही योगासने आणि प्राणायाम इत्यादी करू शकता. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. आणि माझे हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा मनपूर्वक माझे धन्यवाद. Thank you, thank you, thank you.